देवळा तालुक्यातील दहिवड गाव आणि परिसरातील शेत शिवारांमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर जाणवत होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेती कामासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांसह लहान मुलांना घराबाहेर सोडण्यास गावकरी घाबरत होते. या पार्श्वभूमीवर लवखाड मळ्यातील गट नंबर एकशे शहाण्णव या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या वतीने पिंजरा लावण्यात आला होता. अठ्ठावीस जुलै रोजी रात्री नऊ वाजता पंचवीस मिनिटांनी लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला. यानंतर वन विभागाने वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल पोह झाले, तात्काळ पोहोचले. त्यांनी ग्रामस्थांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देत बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. या मोहिमेत मेजर विजय पगार, जी जी पवार, ठाकरे, भदाने आणि इतर वन कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. या भागातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात अजून दोन ते तीन बिबटे असल्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही दहशतीचे वातावरण कायम आहे. शेतकरी, गुरे राखणारे व ग्रामस्थ यांच्यासाठी पुन्हा एकदा पिंजरे लावण्याची मागणी जोर धरत आहे. या यशस्वी कारवाईमुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून वन विभागाच्या या जलद आणि यशस्वी प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
आज मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील श्री तुकाराम दाजीबा वाघ यांच्या शेत शिवारात बिबट्याचा वावर आहे अशी खबर माझ्यापर्यंत आलेली होती. मी वन विभाग देवळा कार्यालय यांना यांच्यापर्यंत खबर पोहोचवली. अनुषंगाने वन विभाग देवळा कार्यालय यांनी गट नंबर एकशे शहाण्णव या ठिकाणी पिंजरा लावून सदरील बिबट्या जेरबंद केलेला आहे आणि या कामात वन विभागाचे कर्मचारी पवार साहेब आणि विजय पगार साहेब मेजर आणि नामदेव ठाकरे, राजू भदानी, ईश्वर ठाकरे, दादा खैरनार आणि वरिष्ठ अधिकारी जाधव साहेब यांच्या प्रयत्नाद्वारे इथे पिंजरा लावण्यात आला. आज रोजी या ठिकाणी बिबट्या जेरबंद झालेला आहे आणि वन विभाग कार्यालयाच्या वतीने सूचित करण्यात आलेले आहे की सदरील बिबट्या हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. धन्यवाद.
अजून एक आहे.
ते काही नाही ते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.